प्रारब्ध. माझ्या बिल्डिंगसमोरच एक बैठी चाळ आहे. मी पहिल्या मजल्यावर राहतो, त्यामुळे माझ्या अगदी घरूनच मला त्या चाळीतील पहिली दोनेक बिऱ्हाडं अगदी व्यवस्थित दिसतात. आता ही दोन्ही घरं गेली बरीच वर्षं बंद होती, पण गेल्याच महिन्यात त्यातील पहिल्या घरात एक कुटुंब राहायला आलं. दुपारभर स्तब्ध उभं असलेल्या झाडाची ऊन कलताना थोडीशी सळसळ होते तसं वाटलं मला. जराशी जाग आली होती त्या तेवढ्याच भागाला. दोन खोल्यांचं घर नि पुढे एक पेटी, म्हणजेच मोठा लाकडी खोका, ज्याच्या आत सामान ठेवून तो वरून बंद करता येते आणि पाण्याचं एक मोठं पिंप राहू शकेल इतकी ओसरी. तर त्या पेटीवर मला तो दिसे बसलेला. वय साधारण पंचेचाळीसच्या आसपास. चांगला उंचापुरा, भक्कम बांध्याचा, कष्टाचं अंग आहे हे कळून येणारा. सहाच्या दरम्यान तो कामावरून घरी येई. साधीशी पॅन्ट, त्यावर न खोचलेला साधासा शर्ट, पायात चपला आणि हातात एक कुठल्याशा गारमेंट्सच्या दुकानाची पिशवी. तीही इतकी वापरलेली की त्याच्यावर दुकानाच्या नावाची अक्षरं पार पुसट झालेली. त्या पिशवीत जेवणाचा डबा असावा, पण एकंदरच पिशवीच्या आकारावरून कल्पना यावी की डब्यातून फक्त भाजी नि पोळ्या पेपरात गुंडाळून घेतल्या असाव्यात. एकंदरीत नोकरी, काम अन पगार यांची योग्य सांगड घालणारी नसावी हे समजून येत होतं. कामावरून आल्यावर हातपाय तोंड धुवून अर्ध्या तासाच्या आत हा जो त्या पाटीवर येऊन बसे ते थेट जेवायलाच आत जाई. साधारण साडेनऊच्या सुमारास. मग पुन्हा दहाच्या दरम्यान बाहेर बसे पेटीवर. ते अकरा वाजता झोपायला आत जाई. बाहेर बसल्या बसल्याच मग वाकून टीव्हीही बघत असे तो. त्याचे म्हातारे आईबाप कधीतरी दिसत आतबाहेर करताना. दोघेही सत्तरी पार केलेले आणि पिसलेले, पिकलेले, परिस्थितीने गांजलेले. आणिक एक जण दिसे त्या घरातून वावरताना. दिसायला साधारण त्याच्यासारखाच, अंगकाठीनेही तसाच, पण सदानकदा एक खाकी मळकट चड्डी आणि हातवाल्या बनियानवर कधी अंगण झाड, कधी पेटी पूस, कधी पिंपात पाणी भर, तर कधी बाबांसोबत पिशव्या उचलण्यासाठी बाहेर जा, असं सगळं तो करीत असे. बरं, बाहेर जातानाही बनियानवर फक्त एक शर्टच चढवे तो, ज्याची बटणंही बऱ्याचदा उघडीच असत. पण ह्या चार जणांव्यतिरिक्त आणि कोणीच नसावं घरात असं वाटे. म्हणजे दिसलं तरी नाही कधीच कोणी. प्रश्न पडत असे की इतक्या वयस्कर अशा दोन पुरुषांची लग्नं झाली नसावीत आणि त्यामुळे आणिकच कुतूहल वाढत होतं माझं त्या कुटुंबाबद्दल. एकदा माझ्या सवयीनुसार मी थोडंसं धान्य मुठीत घेऊन आमच्या गॅलरीच्या जाळीवर एक प्लाय जो टाकलाय त्यावर ठेवत होतो. एक वाटी पाणीही ठेवलं होतं. कबुतर, चिमण्या येऊन धान्य टिपत आणि पाणीही पीत असत. मला ते करताना पाहून तो जो चड्डी बनियानवाला पुरुष होता त्याने मला विचारलं, काका काका तुम्ही हे काय करता?
पहिली दुसरीतल्या मुलाप्रमाणे टोन होता त्याचा. मी जरा बिचकलोच होतो, पण तरी त्याला सांगितले मी ते ठेवण्यामागचं कारण समजावून. त्यावर चक्क उड्या मारत टाळ्या वाजवल्या. मला साधारण कल्पना आली प्रकरण जरा वेगळं असल्याची. मग मी उगीचच त्याच्या त्या नोकरी करणाऱ्या भावातही अशी काही लक्षणं दिसतात का ते बघू लागलो. खरं तर शोधू लागलो. पण तो नॉर्मलच वाटत होता मला. अशा तऱ्हेने कामाच्या धबडग्यातून कधीतरी निवांत वेळ मिळाला की माझं लक्ष जाई त्या घराकडे नि घरातील माणसांकडेही. तर अगदी मागच्याच आठवड्यातील गोष्ट. मी जेवून जराशी शतपावली वगैरे घालून साधारण दहाच्या सुमारास आमच्या गॅलरीत येऊन उभा राहिलो आणि तितक्यात त्याच समोरच्या घरातून अंगावर काटा आणणारा आरडाओरडा ऐकू येऊ लागला. मी गॅलरीत होतोच, पण पटापट इतरही घरातील गॅलऱ्यांचे दिवे लागले नि लोकं बाहेर येऊन पाहू लागली इथे तिथे. माझंही कुटुंब धावतच गॅलरीत आलं. तेवढ्यात तो मतिमंद भाऊ ओरडतच बाहेर आला नि तो नॉर्मल भाऊ आता धावतच त्याच्या पाठोपाठ हातात एक फळकूट घेऊन बेदम झोडत होता तो आपल्या भावाला त्या फळकुटाने. आणि तो तिथल्या तिथेच फिरत होता, मार खात होता, टाहो फोडत होता, पण एकदाही त्याने कणभरही प्रतिकार केला नव्हता भावाला. अखेर लांबूनच बघणारे त्याचे आईबाप मध्ये आले. बाबांनी त्या मारणाऱ्याला थोपवलं तर आई त्या मार खाणाऱ्याला घरात घेऊन गेली. सगळे बघे गॅलरीचे दिवे बंद करून आत निघून गेले. मी मात्र तसाच उभा होतो गॅलरीत, सुन्न होऊन. त्या दिवशीचा उड्या मारत टाळ्या पिटणारा तोच येत होता सारखा डोळ्यासमोर. त्या रात्री डोळाही मुश्किलीनेच लागला माझा आणि सकाळीही अनमळ लवकरच जाग आली. मी ठरवलं होतं पण की आज त्या फळकूट घेऊन मारणाऱ्या भावाला विचारायचंच की काय प्रकार आहे एकंदर. फार तर काय नाही सांगणार काही, हुज्जत घालेल, पण तरीही आपण प्रयत्न करायचाच. प्रातःविधी वगैरे सगळं आटपून मी आठच्या सुमारास आमच्या गेटवर जाऊन उभा राहिलो. साधारण सव्वा आठच्या सुमारास तो कामावर जाण्यासाठी बाहेर पडत असे, म्हणजे जास्तीत जास्त आणखी वीस एक मिनिटात तो आमच्या गेटपाशी पोहोचणं अपेक्षित होतं. पण तो आलाच नाही. पावणे नऊ वाजले तरीही मला आता जाम चैन पडेना, काय करावं सुचेना. पण शेवटी ठरवलं जे होईल ते होईल, घरीच जाऊया सरळ. कुलस्वामिनीचं नाव घेत हात जोडले आणि जाऊन सरळ कळीच वाजवली त्याच्या घराची. म्हाताऱ्या वडिलांनी दरवाजा उघडला आणि अगदी ओळख असल्यासारखं त्यांनी मला आत बोलावलं. आत शिरताच मला तो दिसला खाली बसलेला, पाय चेपत त्याच्या भावाचे, ज्याला काल कुटला होता त्याने. मला बघताच तो उठला. त्याने हात जोडून नमस्कार केला मला आणि आतल्या खोलीत जाऊन दारामागे अडकवलेला शर्ट चढवून बाहेर आला तो. तोपर्यंत माझ्याबरोबर बसलेले त्याचे बाबा उठून आत गेले. भाऊ झोपला होता म्हणून जरा हळू आवाजातच बोलायला सुरुवात केली त्याने. नमस्कार, आम्ही ओळखतो तुम्हाला. ह्या माझ्या धाकट्या भावानेच आम्हा सगळ्यांना सांगितलं होतं तुमच्याबद्दल. त्याला फार अप्रूप आहे तुमच्या त्या पक्ष्यांसाठी दाणे आणि पाणी ठेवण्याचं, अगदी लहान मुलासारखं.
लहानच तर आहे तो. वयाने बेचाळीस, पण डोक्याने चार अधिक दोन सहा वर्षाचाच. त्यामुळेच जगही खूप मर्यादित आहे त्याचं. आई, बाबा, दादा आणि चिमणीवाले काका म्हणजे तुम्ही. हे नावही त्यानेच दिलंय बरं का तुम्हाला. माझ्यापेक्षा अवघ्या दोन वर्षांनी लहान. पण हे असं, I mean हा बुद्ध्यांक कमी म्हणजे हे जन्मापासूनच की? नाही. ग्रॅज्युएट आहे हा. डिस्टिंक्शनमध्ये लास्ट इयरला. अकाउंटमध्ये कॉलेजमधून हायेस्ट ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या एका मोठ्या लॉ फर्ममध्ये अकाउंटंट म्हणून लागला. एल एल बी करण्याचा विचार होता त्याचा. सगळी चौकशीही केली होती. लॉ फर्ममध्येच कामाला असल्याने त्याच्या बॉसेसचाही सपोर्ट होता त्याला. लाडका झाला होता तो त्यांचा चार महिन्यातच, त्यांच्या हुशारीमुळे. पण मग हे असं म्हणजे कसं काय? मी म्हणालो. सगळं छान चालू होतं ह्याचं. माझंच टेन्शन असायचं आईबाबांना. शिकायचा कंटाळा, त्यामुळे बारावी नापास झाल्यावर मी कॉलेज सोडलं होतं. मग असाच वायरमन आणि मोटर रिवायरिंगचा कोर्स केला आणि लागलो एका कंपनीत. पण तिथेही कामापेक्षा माझं लक्ष आमच्या युनियनच्या भानगडीमध्येच असायचं. मुळातच बेडर स्वभाव आणि समोर कोणीही आला तरी डोळ्याला डोळा भिडवण्याची सवय. त्यामुळे मला लगेच उचलला आमच्या युनियन लीडरने. मग तर पूर्ण वेळ मी वाहूनच घेतलं होतं स्वतःला त्या चळवळीत. एका वर्षी बोनस देण्यावरून मॅनेजमेंट आणि युनियनमध्ये वाजलं. वाद पराकोटीला गेले. आम्ही टाळेबंदी पुकारली. खूप भांडणं झाली. अगदी मारामाऱ्याही झाल्या आणि प्रत्येक वेळी मी आघाडीवर होतो. आई, बाबा, भाऊ मला समजावून थकले, पण माझ्यातली रग कमी व्हायचं नाव घेईना. एकदा असाच कामासाठी आमच्या लीडरबरोबर वापीला गेलेलो आणि इथे मॅनेजमेंटने माझ्यासाठी फिल्डिंग लावली होती. सुपारी घेतलेल्याचा गैरसमज झाला आणि साधारण माझ्याचसारखा दिसणाऱ्या ह्या माझ्या भावाला त्याचे परिणाम भोगावे लागले. मी तिघाचौघांना सहज लोळवेन हे माहीत असल्याने सात जण उभे होते दबा धरून. नोकरीवर चाललेला माझा भाऊ त्यांच्या टप्प्यात आला आणि सातही जण तुटून पडले त्याच्यावर. त्याला मरेस्तोवर मारला. काठ्या, हॉकी स्टिक, सायकलची चेन, लाथाबुक्क्याने मार मार मारलं भावाला. बेशुद्ध पडलेल्या त्याला तो मेला असं समजून पळून गेले ते. सकाळी रस्त्यावरील तुरळक गर्दींपैकीच कोणीतरी भावाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. पाच दिवस कोमामध्ये होता माझा भाऊ आणि सहाव्या दिवशी उठला ते सहा वर्षाच्या मुलाचं डोकं घेऊन. परमनंट डॅमेज झालाय ब्रेनचा. इरिकव्हरेबल असं सांगितलं डॉक्टरांनी आम्हाला. आयुष्यात पहिल्यांदाच मी मुळापासून हादरलो. आयुष्यात पहिल्यांदाच मी खोल आतून रडलो. बदला बिदला ह्या भावनेपुढे मला माझ्या आई-बाबांना यापुढे सांभाळणं आणि मतिमंद भावाला जपणं जास्त महत्त्वाचं वाटलं. मी आम्ही आमचं शहर सोडून मुंबईला आलो. परळला काकांची एक खोली होती, तिथेच राहत होतो गेली पंधरा वर्षांहून जास्त वर्ष. चुलत भावाचं लग्न झालं गेल्या महिन्यात, म्हणून ती खोली सोडून महिनाभरापूर्वी इथे आलो. आणि मग तुमचं लग्न? मी विचारलं.
नाही करणार कधीच. हे त्याचवेळी ठरवलं होतं जेव्हा आपल्या अशा भावाचं आपल्याला सगळं करायचं आहे हे ठरलं होतं. त्या दिवशी जर मी वापीला गेलो नसतो तर ह्याच्या जागी मी असतो आणि माझ्या जागी हा. इन शॉर्ट, आता आम्ही दोघं आपापलं नाही तर एकमेकांचं आयुष्य जगतोय, एकमेकांचं प्रारब्ध भोगतोय. कुठली बाई सासरी येऊन वयाने इतक्या मोठ्या पण बुद्धीने एवढ्या छोट्या दिराचं करेल? म्हणून मग फंदातच पडलो नाही त्या मुली वगैरे बघण्याच्या, आणि वेळही नाही मिळाला खरं तर. आता टाळी एका हाताने तर वाजत नाही. माझा लहान भाऊ माझं आयुष्य जगतोय म्हटल्यावर मलाही त्याचं आयुष्य जगणं भाग आहे. मग प्रचंड मेहनत केली मी, जीवाचं रान केलं आणि आधी बारावी, मग ग्रॅज्युएशन आणि नंतर एल एल बी ही पूर्ण केलं. भाऊ ज्या फर्ममध्ये नोकरीला होता त्याच्याच मुंबईच्या ब्रांचमध्ये सबस्टाफ म्हणून कामाला लागलो होतो मी. आता तिथे सिनियर अकाउंटंट आहे. That's how I am living my brother's life now, which was supposed to be in his destiny. पण मग ते कालचं त्याला इतकं मारणं? मी मध्येच म्हणालो. होतो कधीतरी सहनशीलतेचा अंत, नाही जमत पेशन्स राखायला कधी कधी, मग मारतो मी त्याला याने. अरेच्चा, लांबून तर मला हे लाकडी फळकुटं वाटलं होतं, हे तर प्लास्टिक. पण मग इतकं ओरडणं, होणारा आघात नि उठणारी वेदना ह्याची तरी कुठे सांगड घालता येते ह्या सहा वर्षाच्या मेंदूला? म्हणून ओरडतो वाटेल तसा. पण तरीही इतका ऑबिडियंट आहे म्हणून सांगू. बाहेर एकट्याने पाय ठेवायचं नाही सांगितलंय त्याला, म्हणूनच मार पडत असतानाही ही ओसरी ओलांडून जात नाही तो बाहेर. आणि तुमच्या हातावर हे असे काळे डाग कसले पडलेत? आणि हा एक तर अगदी लाल आहे. मी म्हणालो. हा पाचवा डाग उदबत्तीचा, मी मला स्वतःला दिलेला, माझ्या भावावर मी हात उचलला म्हणून. पण खरंच नाही जमत हो कधी कधी संयम ठेवणं. माझ्यातला मूळ मला मी प्रयत्न करूनही मारून टाकलंय, त्याचा उरलेला अंश असा वर येतो कधीतरी, ज्याची शिक्षा आम्ही तेव्हाच्या तेव्हा देत असतो उदबत्तीचा डाग देऊन. इतकं बोलून तो उठला आणि अंथरुणात चुळबुळ करणाऱ्या त्याच्या भावाशेजारी जाऊन बसला, त्याचे पाय चेपत. मी मात्र तसाच बसून होतो तिथे, पुन्हा एकदा सुन्न होऊन. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.